3 दिवसांच्या भारत भेटीवरती आलेले पॅराग्वेचे अध्यक्ष सँटियागो पेना पॅलासिओस यांचं आज राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राज्य सरकारच्या वतीनं मुंबईत राजभवनामध्ये स्वागत केलं. जगातली चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून उदयाला आलेल्या भारतानं आगामी काळामध्ये जागतिक पटलावरती महत्त्वाची भूमिका बजावावी अशी अपेक्षा राष्ट्राध्यक्ष पेना यांनी व्यक्त केली. पेना यांनी भारतासोबत कृषी आणि नवीकरणीय ऊर्जा यासह विविध क्षेत्रामध्ये भागीदारी करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. दक्षिण अमेरिका संघटित गुन्हेगारी तसंच ड्रग माफियांमुळे त्रस्त आहे. हे आव्हान संपवण्यासाठी सर्व देशांनी सहकार्य करावं अशी विनंती पॅराग्वेच्या अध्यक्षांनी केली. पॅराग्वेने भारताशी व्यापार वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे असं पॅराग्वेच्या राष्ट्राध्यक्षांचं स्वागत करताना राज्यपालांनी सांगितलं. पॅराग्वेनं शेजारी राष्ट्रांशी उत्तम संबंध ठेवल्याबद्दल प्रशंसा करताना कुरापतखोर शेजारी लाभल्यामुळे भारताचा संरक्षणावरचा खर्च अधिक होत असल्याचं राज्यपालांनी नमूद केलं. त्यांनी आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली. महाराष्ट्र आणि पॅराग्वे यांच्यामध्ये विविध क्षेत्रातल्या सहकार्याच्या संधीबद्दल या बैठकीत चर्चा झाली असं फडणवीस यांनी म्हटलंय. पलासियोस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत झालेल्या चर्चेमुळे दोन्ही देशामध्ये दीर्घकालीन आणि लवचिक असं धोरण निर्माण होईल, त्याचा महाराष्ट्रालाही लाभ मिळेल असा विश्वास फडणवीस यांनी या बैठकीनंतर व्यक्त केला. सँटियागो पेना यांनी भारतीय उद्योग महासंघाच्या बैठकीला संबोधित करताना दोन्ही देशांमधल्या शिक्षण आणि सहकार्यावरती भर दिला. भारत आणि पॅराग्वे दरम्यानच्या मुक्त व्यापार कराराविषयीच्या चर्चा यशस्वी होतील अशी आशा व्यक्त करत भारतीय कंपन्यांसाठी ही मोठी संधी ठरेल असं ते म्हणाले. पॅराग्वेच्या स्थिर आर्थिक धोरणांवरती भर देत त्यांनी भारतीय उद्योजकांना तिथं गुंतवणूक करण्यासाठी निमंत्रित केलं.